नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व पालक मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी व पालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये असणारी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघा, आपल्या या चॅनलवरती आपण तुम्हाला NEET दोन हजार पंचवीसच्या ऑल प्रोसेससाठी काय करतो, प्रॉपरपणे गाईड करतो. बघा बघा एकदम बेसिक पासून तुमच्या रजिस्ट्रेशन पासून तर कॉलेज अलॉटमेंट होईपर्यंत जे काही प्रोसेस असणार बघा त्या प्रोसेसचे सर्व अपडेट देखील तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती येणार आहे. जर चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आनंदाची बातमी अशी विद्यार्थी मित्रांनो, बघा आमच्याकडे काउन्सिलिंग सुरू बघा ऑनलाईन मध्ये MBBS, BDS, BAMS, BHMS, physiotherapy. Okay, जर तुम्हाला आमच्याकडे जर काउन्सिलिंग करायचे असेल विद्यार्थी मित्रांनो तर फक्त रविवारचा दिवस, उद्याचा दिवस, उद्या तारीख आहे बघा बावीस सहा दोन हजार पंचवीस, फक्त उद्याच्या दिवसासाठी आपली जी फीस असणार आहे बघा एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी असणार आहे बघा. या फीस मध्ये तुम्ही काय करू शकता, आमच्यासोबत प्रॉपरपणे काउन्सिलिंग करू शकता. यामध्ये मिळणार तुम्हाला ओके डिटेल काउन्सिलिंग असणार बघा तुमची. तुम्हाला तुमचं ऍडमिशन देखील कशातून करायचंय, कोणत्या कोर्ससाठी भेटू शकतं, कोणती प्रोसेस करायची, ऑल इंडिया करायची का स्टेट कोट्याची करायची, ओके एमसीसी चे राऊंड करायचे का डबल ए ट्रिपल सी चे करायचे, सर्व प्रोसेससाठी सखोल मार्गदर्शन तुम्हाला देखील यामध्ये भेटणार आहे. ओके, कॉलेजची लिस्ट बनवून दिली जाणार आहे बघा तुमच्या मार्कच्या बेसिसवरती जर तुम्ही आमच्यासोबत जर जुडताय तर. ओके, त्यानंतर बघा rank and cut off analysis करून तुम्हाला कॉलेजचे कट ऑफ सांगितले जाणार आहे बघा. लास्ट इयरला ह्या कॉलेजचा किती कट ऑफ होता तुमच्या कॅटेगरी वाईज, जेवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस बघा MBBS, BDS, BAMS, BHMS त्या सर्व कॉलेजेसचे देखील तुम्हाला या ठिकाणी काय सांगितलं जाणार विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ सांगितलं जाणार आहे. ओके, त्यावरून तुमची काय बनवून देणार, लिस्ट बनवून देणार तुमच्या मार्कच्या बेसिसवरती. विद्यार्थी खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करते बघा तुमच्या मार्कच्या बेसिसवरती तुमची लिस्ट. ज्या कॉलेजचा रँक पन्नास हजार जाते, मग त्यानंतर पंचावन्न हजार, मग साठ हजार, मग या ठिकाणी पासष्ट हजार, सत्तर हजार अशी सॉर्टिंग करून तुमच्या रँकच्या बेसिसवर तुमची लिस्ट देखील या ठिकाणी बनवून दिली जाणार आहे. म्हणजे जेणेकरून तुमच्या मार्कच्या बेसिसवर महाराष्ट्रातील टॉपचं काय होऊ शकतो तुम्हाला या ठिकाणी कॉलेज अलॉटमेंट होऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. ओके, स्पेशल गायडन्स असणार आहे बघा लो मार्क कॅन्डिडेटसाठी. ओके, आणि हे काय असणार तुमची लाईव्ह काउन्सिलिंग सेशन असणार बघा. तुमचे सर्व प्रश्न देखील या ठिकाणी या बॅचमध्ये विचारले जातील. ओके, सर्व प्रश्नांवरती सोल्युशन दिलं जाईल सगळ्यांसाठी. मी म्हणतो महाराष्ट्रातील जे काउन्सिलर आहे बघा, जे तुमची काउन्सिलिंग करतात महाराष्ट्रातील म्हणा किंवा बाहेरचे म्हणा, ते तुमच्याकडून पंधरा ते वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये काउन्सिलिंगची फीस घेतात. जर आमच्यासोबत जुडताय तर मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये काय करू शकता तुम्ही, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करू शकता. जर संडेच्या दिवशी जर घेताय फक्त तर हे असणार तुमच्यासाठी एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. जर मंडेला घेताय विद्यार्थी मित्रांनो, जर बावीस तारखेच्या नंतर जर परचेस करताय तर हे असणार तुमच्यासाठी याची फीस तीन हजार रुपये. ओके, तीन हजार प्लस जीएसटी. परचेस करायचं असेल तर ऍप्लिकेशनची लिंक दिलेली बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ऍप्लिकेशनला डाउनलोड करा आणि लगेच आमच्यासोबत तुमच्या मेडिकलच्या काउन्सिलिंगसाठी सहभागी व्हा विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो यासाठी डिटेल काउन्सिलिंग कशी असणार यावरती एक सविस्तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलाय, तुम्ही अजून बघितलं नसेल तर पटकन बघा. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.